नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत राजगिऱ्याचे लाडू. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढाई गरम करायला ठेवली आहे. कढाई चांगली गरम असायला हवी. गॅस फुल ठेवायचा आहे. थोडासा राजगिरा कढाईमध्ये टाकूया. कॉटनच्या रुमालाने राजगिरा हलवत लाया फोडून घ्यायच्या आहे. गॅस फुल ठेवायचा आहे. लाह्या चांगल्या फुटतील. तुम्ही बघू शकता लाही छान फुटली आहे. एका प्लेटमध्ये काढूया. दुसरी ही बॅच सेम अशीच फुल गॅसवर भाजायची आहे. कॉटनच्या रुमालाने लाह्या पसरायच्या आहे. एका वाटी राजगिऱ्याची लाह्या फोडून घेतल्या आहे. आपल्या लाह्या दोन वाट्या भरल्या आहे. त्यासाठी पाऊण वाटी गूळ टाकायचा आहे. कढईमध्ये गूळ टाकूया. मिक्स करायचा आहे. गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळण्यासाठी पाण्याची किंवा तुपाची अजिबात गरज नाही. कमी गॅसवर वितळायचा आहे गूळ. गूळ जसा गरम होत जाईल तसा वितळायला लागतो. गूळ छान वितळला आहे. गॅस इथे बंद करायचा आहे. राजगिऱ्याच्या लाह्या टाकूया. गुळामध्ये सर्व छान मिक्स करायचं आहे. ही प्रोसेस झटपट करायची आहे. गुळामध्ये छान मिक्स झाले आहे. एका ताटामध्ये काढूया.
झटपट असे लाडू तयार करून घेऊया. थंड झालं तर लाडू ओळल्या जाणार नाही. पटपट लाडू ओळून घ्यायचे आहे. सर्व लाडू असेच तयार करूया. I hope आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत.